उठा रे पळा रे, उठा रे पळा रे, तुम्ही साधू संत.
कलिंगड पिकलं भोवत सावता मळ्यात, सावता मळ्यात.
उठा रे पळा रे, उठा रे पळा रे,
तुम्ही साधू संत. कलिंगड पिकलं भोवत सावता मळ्यात, सावता मळ्यात,
सावता मळ्यात,
सावता मळ्यात.
सावता माळी बोट करी, विठू दार धरी.
सावता माळी बोट करी, विठू माझा दार धरी.
उठा रे पळा रे, उठा रे पळा रे,
तुम्ही साधू संत. कलिंगड पिकलं भोवत सावता मळ्यात,
सावता मळ्यात. रुक्मिणी आहे माझी, सावता माळी पेरी भाजी.
रुक्मिणी
आहे आहे, सावता माळी पेरी भाजी. उठा रे पळा रे, उठा रे पळा रे,
तुम्ही साधू संत. कलिंगड भोवत भोवत सावता मळ्यात, सावता मळ्यात.
उठा रे पळा
रे, उठा रे पळा रे, तुम्ही साधू संत. कलिंगड पिकलं भोवत
सावता मळ्यात, सावता मळ्यात. सावता माळी करी, सावता माळी करी मेळा, सावता माळी करी मेळा. तुकाराम बोले हो, तुकाराम बोले हो,
तुकाराम बोले हो.
उठा रे पळा रे, उठा रे पळा रे, उठा रे पळा रे,
तुम्ही साधू संत. कलिंगड पिकलं भोवत सावता मळ्यात, सावता मळ्यात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा की अभंग कसा वाटला ते. यानंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.